नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ नाही कोणत्या प्रसिद्धीसाठी आहे, नाही या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलला सबस्क्राईब, लाईक वगैरे मिळण्याची अपेक्षा. हा व्हिडिओ फक्त सामान्य जनतेला जागृत करण्यासाठी आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून अशी बातमी येत आहे की आता rationcard धारकांना धान्याऐवजी त्याच्या बदल्यात पैसे दिले जातील. मित्रांनो, खरंच तुम्हाला धान्याबद्दल पैसे हवेत की धान्यच हवे, याचा मला व्हिडिओच्या शेवटी, व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सध्या कुटुंबामध्ये जर 4 सदस्य असतील तर शासनाकडून 4 कुटुंबासाठी 20 किलो धान्य, त्यामध्ये गहू 8 किलो आणि 12 किलो तांदूळ दिले जातात. आणि या धान्यामध्ये, या राशनामध्ये एक साधारण कुटुंबे ज्यांची चांगल्या प्रकारचे गहू घेण्याची हे नाही क्षमता नाही, ते कुटुंब हेच गहू हेच तांदूळ खाऊन त्यांचा महिन्याभराचा खर्च वाचवत आहे. आणि मित्रांनो, गहू आणि तांदूळही आत्ता मागील काही महिन्यापासून एकदम चांगल्या क्वालिटीचे येत आहेत. आणि मित्रांनो, ते सदस्य त्यांचा खर्च याच धान्यातून भागवत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला धान्याऐवजी पैसे घेतले तुम्ही तर किती सरकारकडून किती पैसे दिले जातील? 1000-2000 तर दिले जाणार नाहीत, याची ही विचार करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, जे पैसे दिले जातील त्या पैशामध्ये तात्पुरते समाधान मिळेल, पण सध्याच्या घडीला ration दुकानातून जे तुम्हाला धान्य मिळते त्याच धान्यासाठी तुम्हाला अतिरिक्त पैसे मोजावे लागतील. मित्रांनो, सध्या तुम्हाला 12 किलो तांदूळ हे अगदी मोफत मिळत आहे, पण याच तांदळासाठी किलोच्या पाठीमागे तुम्हाला 10 ते 15 रुपये द्यावे लागतील, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आता किलो मागे 15 रुपये म्हणल्याच्या नंतर 10 किलो मागे 150 ते 200 रुपये तुमचा खर्च होईल गव्हाच्या पाठीमागेही. त्यानंतर वेळोवेळी शासनाकडून ज्या किट दिले जातात त्या किटमध्ये साखर, तेल, रवा, पोहे अशा प्रकारची ती किट असते. मित्रांनो, ती किटही मिळणं बंद होईल. आणि मित्रांनो, जर ही अफवाह असेल तर rationcard धारकांसाठी चांगली बाब आहे की धान्याऐवजी पैसे मिळणार, ही जर अफवाह असेल तर चांगली गोष्ट आहे. पण शासन खरंच यावर जर विचार करत असेल तर मित्रांनो, ही गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही आहे. आपल्याला अगोदर विचार करायचा आहे, आपल्याला ration घ्यायचं आहे का पैसे घ्यायचे आहेत. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला ration हवे की पैसे हवे. जर आपल्याला ration हवं असेल तर वेळोवेळी आपल्याला जागृत राहणं गरजेचंच आहे आणि आपल्याला राशनावरच ठाम राहायला हवं, कारण आपला निर्णय आहे, शासन निर्णय घेऊ शकत नाही या पाठीमागं. आपल्याला सामान्य जनतेला काय हवं आहे, ration हवं आहे की पैसा हवा आहे? मित्रांनो, ration माझ्या मते सामान्य जनतेने राशनच घ्यायला हवे, कारण राशनामध्ये आता एक गरीब कुटुंब एक महिन्याचा खर्च त्याचा त्या त्या राशनातून भागतोय. मित्रांनो, जर पैसे घेतले तर याचा नक्कीच rationcard धारकांना नुकसान होईल. विचार करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मला तर असं वाटतं ration कार्डवरच ठाम राहा.